Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको, हमीभाव देण्याची मागणी. कांद्याला हमीभाव मिळाला पाहिजे व शासनाला जाग आणण्यासाठी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटना, रयत क्रांती शेतकरी संघटना व प्रहार शेतकरी संघटना यांच्यात आज शिवतीर्थावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी रस्त्याच्या चारही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. याबाबत सविस्तर असे की नाफेडची कांदा खरेदी बंद करावी, कांद्याला हमीभाव मिळावा या मागणीसाठी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी डॉक्टर राहुल सोनवणे, रयत संघटनेचे दीपक पगार, शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी, शिवसेनेचे लालचंद सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संजय सोनवणे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी प्रहार संघटनेचे व्यंगचित्रकार किरण मोरे, तुषार खैरनार, तालुका अध्यक्ष गणेश काकुडते, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक यांच्यासह अनेक कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे व पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना आंदोलकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. दरम्यान रास्ता रोकोसाठी सकाळची वेळ असल्याने वाहतुकीची कोंडी झाली होती. सुमारे एक किलोमीटर पर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, गोपनीय शाखेचे सिकंदर कोळी, जितेंद्र बोरसे, नितीन जगताप, भूषण सूर्यवंशी यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.